वर्षीप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत कथा ज्ञानयज्ञाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 11 वर्षापासून या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस या ठिकाणी मंदिर बांधकाम झालेलं नव्हतं, अशा वेळेस सर्वांनी मिळून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा चालू ठेवलेली आहे. आता 2 वर्षापासनं मंदिराचं बांधकाम झाल्यामुळं या कार्यक्रमाला आणखी महत्त्व वाढलेलं आहे. समाजातील खूप दानशूर लोकांनी पुढाकार घेऊन या सप्ताहाला ही परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम चालू ठेवलेलं आहे. यावर्षी येत्या 28 डिसेंबरपासून या सप्ताहाची सुरुवात होणार आहे आणि 4 जानेवारी रोजी भगवान बाबाच्या पुण्यतिथीच्या दिवशी या सप्ताहाची सांगता होणार आहे. तसेच सतत 7 दिवस आपल्या अत्यंत मधुर वाणीनं भागवत कथा सांगणारे आळंदीचे मनोहर महाराज आळंदीकर यांची सुश्राव्य कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर अनेक जण भागवत कथाकार आहेत, परंतु कथा सांगण्याची कला, श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्याची कला ज्या व्यक्तीमध्ये असते ती भागवत कथा ऐकायला वेगळा आनंद प्राप्त होतो. म्हणून या भगवान बाबा सेवाभावी प्रतिष्ठान आणि सप्ताह कमिटी भगवानगड कंधार या दोन्ही कमिटीच्या वतीनं मी परिसरातील सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की येत्या 28 डिसेंबर ते 4 जानेवारीपर्यंत या होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाला सर्वांनी हजेरी लावून या सप्ताहाचा आनंद घ्यावा आणि या भाविक सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो.